नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अतिशय सुंदर मराठी चारोळ्या. चला तर मग सुरू करूया. भीमरावांच्या कार्यात दिला मदतीचा हात, केली हिंमतीने प्रत्येक संकटावर मात. भीमरावांच्या कार्यात दिला मदतीचा हात, केली हिंमतीने प्रत्येक संकटावर मात. पुण्यवान धैर्यशील हिम्मतवान बाई, पुण्यवान धैर्यशील हिम्मतवान बाई, सर्वांना पूज्य आहे ती महान रमाई, सर्वांना पूज्य आहे ती महान रमाई. माया ममता अन प्रेम त्यागाची होती माय तू ग मूर्ती. माया ममता अन प्रेम त्यागाची होती माय तू ग मूर्ती. कोणीही विसरू शकणार नाही रमाई माऊलीची कीर्ती. कोणीही विसरू शकणार नाही रमाई माऊलीची कीर्ती. आकाश पातळ एक करते पोटच्या लेकरासाठी प्रत्येक आई. आकाश पातळ एक करते पोटच्या लेकरासाठी प्रत्येक आई. पोटचे लेकरं मातीआड जातानाही करोडो लेकरांसाठी उभी राहते ती फक्त रमाई. पोटची लेकरं मातीआड जातानाही करोडो लेकरांसाठी उभी राहते ती फक्त रमाई, ती फक्त रमाई. गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरी खंबीर साथ होती. गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरी खंबीर साथ होती. भीमराव होते दिव्याच्या समान आणि त्या दिव्याची रमाई वात होती. भीमराव होते दिव्याच्या समान आणि त्या दिव्याची रमाई वात होती, आणि त्या दिव्याची रमाई वात होती. माझ्या भीमाची सावली दीनदलितांची आई. माझ्या भीमाची सावली दीनदलितांची आई. अशी भाग्यशाली त्यागमूर्ती माझी आई माता रमाई. अशी भाग्यशाली त्यागमूर्ती माझी आई माता रमाई, माझी आई माता रमाई. घरदार सोडून जिने भीमाला साथ दिली, अन्यायाविरुद्ध लढताना ती सावली बनून उभी राहिली. घरदार सोडून जिने भीमाला साथ दिली, अन्यायाविरुद्ध लढताना ती सावली बनून उभी राहिली. जगासाठी ती रमा होती, पण भीमासाठी ती शक्ती होती. आमच्यासारख्या लेकरांसाठी ती करुणेची मूर्ती होती. आमच्यासारख्या लेकरांसाठी ती करुणेची मूर्ती होती.